NMMS परीक्षेची आपण तयारी करत असाल तर बुद्धिमत्ता या विषयाची तयारी करत असताना वयवारी म्हणजेच वयांशी संबंधित असलेले काही उदाहरणं, प्रश्न कसे सोडवायचे यावर आपण मागील एका भागात चर्चा केली होती. मागील भागात आपण 5 सराव प्रश्नांचा या ठिकाणी अभ्यास केला होता. आज पुन्हा एकदा वयवारी म्हणजेच वयांशी संबंधित असलेले प्रश्न कसे सोडवायचे यावर आपण या भागात चर्चा करणार आहोत. काही सराव प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत. प्रश्न कसे सोडवायचे यावर चर्चा करणार आहोत. चला जाऊया आजच्या पहिल्या सराव प्रश्नाकडे म्हणजेच 6 नंबरच्या प्रश्नाकडे. बघा प्रश्न काय आहे, एका लग्न समारंभासाठी जमलेल्या 60 जणांपैकी 25 पुरुषांच्या वयांची सरासरी 40 वर्षे आहे, 15 स्त्रियांच्या वयांची सरासरी 32 वर्षे आहे, उरलेल्या लहान मुलांच्या वयांची सरासरी 10 वर्षे आहे. तर लग्न समारंभासाठी जमलेल्या सगळ्या व्यक्तींच्या वयांची सरासरी किती? बघा हा प्रश्न वयवारी अधिक सरासरी म्हणजेच ॲव्हरेज या दोन घटकांवर एकत्रितपणे सोडवायचा आहे. तर सरासरीचं सूत्र आपल्याला माहीत असलं पाहिजे. बघा विद्यार्थी मित्रांनो, सरासरी बरोबर दिलेल्या सर्व संख्यांची बेरीज, दिलेल्या सर्व संख्यांची बेरीज भागिले किती संख्यांची बेरीज आपण केली त्या एकूण संख्या किती त्याने त्याला भागायचं. हे सरासरीचं सूत्र आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे. बघा 60 जण आहेत एकूण लग्न समारंभामध्ये, 25 पुरुष आहेत, त्यांच्या वयांची सरासरी 40 आहे. बघा 25 पुरुष आणि त्यांची सरासरी आहे 40. बघा पुरुषांची संख्या म्हणजे एकूण संख्या 40 आहे, पुरुषांची सरासरी किती आहे? पुरुषांची संख्या एकूण 25 आहे, सरासरी एकूण 40 आहे, त्यांच्या सगळ्यांच्या वयांची बेरीज काढू. बघा 25 पुरुषांच्या वयांची एकूण बेरीज बरोबर कसं करायचं बघा, 25 पुरुष गुणिले त्यांची वयांची सरासरी म्हणजेच पुरुषांची संख्या गुणिले पुरुषांची सरासरी बरोबर 25 चौक 100 आणि 1 0 म्हणजेच त्या ठिकाणी 1000 वर्ष हे 25 लोकांच्या वयांची बेरीज आली, पुरुषांच्या वयांची बेरीज. आता त्याच्यात एकूण स्त्रिया किती होत्या? 15. 15 स्त्रियांच्या वयांची सरासरी किती दिली बघा, 32 वर्ष, बरोबर. मग 15 स्त्रियांच्या वयांची एकूण बेरीज, 15 स्त्रियांच्या वयांची एकूण बेरीज किती येणार? तर बघा 32 गुणिले 15 करायचं. 15 दुने 30, आजच्याला 3, 15 त्रिक 45 आणि 3 48, 480 वर्ष आली. 15 स्त्रियांच्या वयांची एकूण बेरीज आली 480. 25 पुरुषांच्या वयांची एकूण बेरीज आली 1000 वर्ष. आता उरले किती बघा, एकूण 60 जण होते, 25 पुरुष होते, 15 स्त्रिया होते, 20 लहान मुलं आले. 20 लहान मुले, त्यांच्या वयांची सरासरी बघा, त्यांच्या वयांची सरासरी किती आहे? 10 वर्ष. मग पण 20 मुलांच्या वयांची बेरीज, 20 मुलांच्या वयांची एकूण बेरीज, वयांची एकूण बेरीज बरोबर 20 गुणिले 10 म्हणजेच 200 वर्ष. बघा आता बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न समजला का? बघा आपल्याला काय करायचं होतं, एकूण 60 जण आहेत लग्न समारंभामध्ये. एकूण किती जण आहेत? 60 जण आहेत. 60 मधून 25 पुरुष आहेत, 15 स्त्रिया आहेत, 20 लहान मुलं आहेत. सगळ्यांच्या वयांची एकूण सरासरी आता आपल्याला काढायची. 1000 आलं पुरुषांच्या वयांची बेरीज, 480 आलं स्त्रियांच्या वयांची बेरीज, 200 आलं लहान मुलांच्या वयांची बेरीज. म्हणजे बघा 1000 अधिक 480 अधिक 200 ही सगळ्यांच्या वयांची बेरीज आली. किती लोकांच्या? 60 लोकांच्या. 60ने त्याला काय करायचं? भागायचं. मग बघा काय येणार उत्तर, 0 0 0 0 0 8 0 म्हणजे 8, 2 4 6, 81 1, 1680 भागिले 60, 1 1 0 गेला, 1 1 0 गेला, 6 दुने 12, उरला 4, 6 8 48. सगळ्या एकूण 60 लोकांच्या वयांची सरासरी आली 28 वर्ष. किती वर्ष? 28 वर्ष. ऑप्शन नंबर 4. काय काय करायचं परत एकदा नीट लक्षात घ्या. बघा 25 पुरुषांच्या वयांची सरासरी 40 आहे, 25 आणि 40चा गुणाकार करायचा. 15 स्त्रियांच्या वयांची सरासरी 32 आहे, 15 आणि 32चा गुणाकार करायचा. 20 मुलं आहेत त्यांच्या वयांची सरासरी 10 आहे, 20 आणि 10चा गुणाकार करायचा म्हणजे 1480 आणि 200 सगळ्यांची बेरीज करून त्याला एकूण किती संख्या आहे 60ने भागायचं, उत्तर येतं 28 वर्ष. पुढचा प्रश्न बघूया. केतकी, तुषार व विनय यांच्या 5 वर्षापूर्वीच्या वयांची सरासरी 18 वर्ष होती, तर 5 वर्षानंतरच्या वयांची सरासरी किती होईल? बघा हा पण प्रश्न सरासरीवर आधारितच आहे. 3 लोक आहेत, केतकी, तुषार व विनय यांच्या 5 वर्षापूर्वीच्या वयांची सरासरी 18 वर्ष होती. बघा आता डायरेक्ट उत्तर काढूया आपण. 7वा प्रश्न, 18 वर्ष सरासरी होती किती लोकांची? 3, म्हणजेच 18 त्रिक 54 वर्ष ही त्यांच्या वयांची बेरीज आली 5 वर्षापूर्वी.
5 वर्षापूर्वी किती होती बेरीज? 54 होती, बरोबर. आता 5 वर्षानंतर, 5 वर्षापूर्वी, मग आज जर आपण काढलं, आज त्यांच्या वयांची बेरीज किती असेल? 54 अधिक 5 अधिक 5 अधिक 5, प्रत्येक जण 5-5 वर्षांनी वाढेल, म्हणजेच 69 होईल. परत अजून 5 वर्षानंतर, अजून 5 वर्षानंतर म्हणजेच याचा अर्थ काय, 69मध्ये पुन्हा 15 मिळवायचे आहेत, म्हणजेच 9 5 14, आजच्याला 1, 1 आणि 1 2 6 8, 84 वर्षे झाली बेरीज. त्याला 3ने भागायचं आहे, म्हणजे पुन्हा एकदा त्यांच्या वयांची सरासरी किती येणार? 28 वर्ष. कसं आलं लक्षात घ्या बघा. 5 वर्षापूर्वी केतकी, तुषार आणि विनय 5 वर्षापूर्वी यांच्या वयांची सरासरी 18 होती. किती होती? 18. या 18ला 1 2 3ने गुणायचं, 54 वर्ष त्यांच्या वयांची काय आली? बेरीज आली, बरोबर. आज म्हणजेच 5 वर्षापूर्वीची 54 होती, तर 5 वर्ष परत पुढे सरकत सरकत तुषार, केतकी आणि विनय याचे तिघांचे 5-5 वर्ष ॲड केले तर 69 वर्ष आजची बेरीज येईल, आजच्या तारखेची. भविष्यात 5 वर्षानंतर अजून 5 वर्षानंतर म्हणजे अजून 15 त्याच्यात मिळवायचं, म्हणजे 5 वर्षानंतर त्यांच्या वयांची बेरीज किती येईल? 84. किती जणांची बेरीज आहे? 3. 3ने त्याला भागायचं म्हणजे सरासरी किती येणार? 28 वर्ष. पुन्हा एकदा ऑप्शन नंबर 4 आणि उत्तर किती येणार? 28 वर्ष येणार. आठवा प्रश्न बघा. राघव आज त्याच्या मुलीच्या 5 वर्षापूर्वीच्या वयाच्या 3 पट असून पत्नीपेक्षा 4 वर्षांनी मोठा आहे. राघवची मुलगी आज 24 वर्षाची आहे, तर राघवच्या पत्नीचं आजचं वय किती असेल? हा पण प्रश्न तोंडी सोडवायचा तसं बघितलं तर. परत एकदा कागदावर आपण समजून घेऊया बघा. राघव आज त्याच्या मुलीच्या 5 वर्षापूर्वीच्या वयाच्या 3 पट आहे. बघा काय सांगितलंय, राघवचं आजचं वय, राघवचे आजचे वय म्हणजेच काय, 5 वर्षापूर्वी त्याच्या मुलीच्या वयाच्या, 5 वर्षापूर्वी त्याच्या मुलीच्या वयाच्या किती पट आहे? 3 पट आहे. मग बघा त्याच्या मुलीचं आजचं वय 24 आहे. आजचं वय किती आहे? 24. तर 5 वर्षापूर्वी किती असेल? 19 असेल. 5 वर्षापूर्वी तिचं वय किती असेल? 19. त्याला गुणिले किती? 3. म्हणजेच आज राघवचं वय 54 वर्ष असेल. आज राघवचं वय किती वर्ष असेल? 54 वर्ष. पुढची अट बघा, 3 पट असून पत्नीपेक्षा 4 वर्षांनी मोठा आहे, म्हणजे याच्यातून 4 कमी केले, एक मिनिट, 54 नाही 57 वर्ष. किती वर्ष? 57, 19 त्रिक 57. आणि त्याच्यापेक्षा 4 वर्षांनी त्याची पत्नी लहान आहे, म्हणून पत्नीचं वय पत्नीचे वय याच्यातून 4 कमी करा, किती वर्ष? 53 वर्ष असेल. किती वर्ष असेल? 53, ऑप्शन नंबर 2 बघा. परत एकदा समजून घ्या बघा, राघवचं आजचं वय त्याच्या मुलीच्या 5 वर्षापूर्वीच्या वयाच्या 3 पट आहे, बरोबर. आज त्याच्या मुलीचं वय 19 वर्ष आहे, तर 5 वर्षापूर्वी आज त्याच्या मुलीचं वय 24 वर्ष आहे, तर 5 वर्षापूर्वी तिचं वय 19 वर्ष होतं. त्याच्या तिप्पट, 19च्या तिप्पट 57 वर्ष राघवचं आजचं वय असेल. आणि तो त्याच्या पत्नीपेक्षा 4 वर्षांनी मोठा आहे, म्हणजे त्याची पत्नी 4 वर्षांनी लहान आहे, म्हणजे त्याच्या पत्नीचं आजचं वय किती वर्ष असेल? 53 वर्ष असेल, असं आपण त्या ठिकाणी सहज सांगू शकतो बघा. पुढचा प्रश्न बघूया, 9वा प्रश्न बघा. करण त्याच्या आईच्या निम्म्या वयाचा आहे. करणचं वय त्याच्या आईच्या वयाच्या निमपट आहे. 20 वर्षापूर्वी करणचं वय आईच्या वयाच्या 1/4 पट होते, तर आज करणची आई किती वर्षाची असेल? बघा नीट लक्षात घ्या. आता करण त्याच्या आईच्या निम्म्या वयाचा आहे. आता लक्षात घेऊया, जर करणचं वय x वर्ष मानलं, 9वा प्रश्न बघा, करणचं वय x वर्ष आहे असं म्हणून, म्हणजे त्याच्या आईचं वय त्याच्या दुप्पट येणार, कारण तो निम्म्या वयाचा आहे, म्हणून त्याच्या आईचं वय 2x वर्ष आलं. करण त्याच्या आईच्या वयाच्या निम्म्या वयाचा आहे, म्हणजे त्याची आई त्याच्या दुप्पट वयाची आहे, म्हणजे 2x आलं त्याच्या आईचं वय. 20 वर्षापूर्वी करणचं वय आणि आईचं वय यांच्यामध्ये 1/4 पट होतं. करणचं वय त्याच्या आईच्या वयाच्या 1/4 पट होतं. 20 वर्षापूर्वी करण किती वर्षाचा असेल? x वजा 20 वर्षाचा असेल. त्याची आई किती वर्षाची असेल? त्याची आई 2x वजा 20 वर्षाची असेल. मग 20 वर्षापूर्वी त्याच्या आईचं वय म्हणजे 2x वजा 20 हे याच्या 1/4 पट केलं तर करणचं वय म्हणजे x वजा 20 मिळेल. बघा, आईच्या वयाचा 1/4 पट करणचं वय आहे. ही अट आहे आपली उदाहरणाची. 20 वर्षापूर्वी आईच्या वय जेवढं असेल त्याच्या 1/4 पट म्हणजे पाव भाग कोणाचं वय असेल? करणचं. मग हे समीकरण तयार झालं बघा आपलं, 2x वजा 20 बरोबर 1/4 गुणिले बरोबर x वजा 20. हा 4 इकडे येऊ द्या, 2x वजा 20 बरोबर 4ने या दोघांना गुणूया, 4x वजा 80 बरोबर. हा 80 इकडे आणा, ऋणाचा धन होईल, हा 2x इकडे आणा, ऋण होईल. म्हणजे बघा 80 इकडे आला वजा हा 20 बरोबर हा 4x, हा 2x इकडे आला म्हणजे वजा 2x, यांची दोघांची वजाबाकी करा, 2x यांची दोघांची वजाबाकी करा 60, बे एक बे, बे त्रिक 6, 0 0, एक्स बरोबर 30 वर्ष. म्हणजे करणचं वय 30 वर्ष आहे. आपल्याला कोणाचं विचारलं आहे, करणची आई आज किती वर्षाची असेल, याच्या दुप्पट म्हणजे किती वर्षाची असेल, 60 वर्षाची असेल. करणची आई किती वर्षाची असेल, 60 वर्षाची. ऑप्शन नंबर किती, 2. परत एकदा लक्षात घ्या बघा विद्यार्थी मित्रांनो, उदाहरण कसं सोडवायचं. करणचं आजचं वय एक्स वर्ष आहे असं मानू, आजच्या तारखेचं वय एक्स वर्ष आहे असं मानू. त्याची आई त्याच्या दुप्पट वयाची आहे, कारण तो त्याच्या आईच्या निमपट वयाचा आहे. मग दोघांमधून 20-20 कमी करू, कारण 20 वर्षापूर्वी करणचं वय एक्स वजा 20 होतं, त्याच्या आईचं वय 2x वजा 20 असेल. उदाहरणातील अट काय आहे, आईचं 20 वर्षापूर्वीचं जे वय असेल त्याच्या 1/4 पट वय करणचं आहे. म्हणजे करणचं वय 20 वर्षापूर्वीच्या त्याच्या आईच्या वयाच्या 1/4 पट आहे. म्हणून बघा 2x वजा 20 हे आईचं वय, त्याच्या 1/4 म्हणजे 1/4 केलं तर करणचं वय मिळतं 2x वजा 20, म्हणजे 2x वजा 20 गुणिले 1/4 बरोबर x वजा 20. हा 4 इकडे येईल तर याला दोघांना काय करेल, गुणेल, म्हणजे 2x वजा 20 बरोबर 4 1 4x वजा 4 गुणिले 20 म्हणजे 80. हा 80 इकडे आला प्लस झाला, प्लस 80 वजा हा 20 बरोबर हा 4x हा इकडे आला मायनस 2x झाला. मग 4x मधून 2x गेले 2x, 80 मधून 20 गेले 60, दोनाने भागितलं बे एक बे, बे त्रिक 6, 0 0, एक्स बरोबर 30. म्हणजे करणचं आजचं वय 30 वर्ष आलं, तो त्याच्या आईच्या निम्मे वयाचा आहे, म्हणजे त्याची आई त्याच्या दुप्पट 60 वर्ष वयाची आहे असं आपण त्या ठिकाणी सांगू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासाठी सांगू इच्छितो, आपण जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला भेट द्या. आपल्या चॅनलला इयत्ता 8वीच्या NMMS या परीक्षेशी संबंधित गणित, बुद्धिमत्ता आणि विज्ञानाचे संपूर्ण घटक असलेले व्हिडिओ उपलब्ध आहेत. काही सराव प्रश्नपत्रिका सोडवलेल्या आहेत. मागील काही वर्षांच्या महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने काढलेल्या प्रश्नपत्रिकांच्या उत्तर पत्रिका उपलब्ध आहेत, ते आपण पहा, समजून घ्या. आवडल्यास निश्चितपणे लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. तसेच इयत्ता 8वीच्या स्कॉलरशिप परीक्षेच्या गणित आणि बुद्धिमत्ता विषयाचे सुद्धा व्हिडिओ उपलब्ध आहेत, ते पण पहा. इयत्ता 5वीचे गणित आणि बुद्धिमत्ता विषयाचे व्हिडिओ उपलब्ध आहेत. तसेच कोणत्याही स्पर्धा परीक्षेशी संबंधित असलेले बुद्धिमत्ता विषयाचे व्हिडिओ उपलब्ध आहेत, पहा, समजून घ्या आणि कुठल्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. 10वा प्रश्न बघा, अविनाशचं वय हे राधाच्या वयाच्या 5/6 पटपेक्षा 6ने कमी आहे. अविनाशचं वय राधाच्या वयाच्या 5/6 पटीपेक्षा 6ने कमी आहे. म्हणजे राधा मोठी आहे, अविनाशचं वय ते कमी आहे. प्रदीपच्या वयाच्या 3/5 पटीपेक्षा 2ने जास्त आहे. जर प्रदीप 70 वर्षाचा असेल तर तिघांच्या वयांची बेरीज किती असेल? हा थोडा वेगळ्या पद्धतीचा प्रश्न, नीट समजून घ्या. बघा काय म्हटलं बघा, अविनाशचं वय राधाच्या वयाच्या 5/6 पटपेक्षा 6ने कमी आहे आणि प्रदीपच्या वयाच्या 3/5 पटीपेक्षा 2ने जास्त आहे. जर प्रदीपचं वय 70 वर्ष असेल तर तिघांच्या वयांची बेरीज किती? बघा आता प्रदीपचं वय 70 वर्ष आहे तर अविनाशचं वय त्याच्या 3/5 पटीपेक्षा 2ने जास्त आहे. बघा प्रदीपचं वय 70 वर्ष आहे तर अविनाशचं वय बघा, अविनाश त्याच्यापेक्षा म्हणजे या 70च्या 3/5 पटीपेक्षा 3/5 पटीपेक्षा 2ने जास्त आहे. 3/5 पटीपेक्षा 2ने कसं आहे जास्त आहे. बघा हे अविनाशचं वय मिळेल. बघा नीट लक्षात घ्या कंडिशन काय आहे. प्रदीपचं आजचं वय 70 वर्ष आहे. किती वर्ष आहे? 70 वर्ष. प्रदीपच्या वयाच्या 3/5 पटीपेक्षा 2ने जास्त आहे अविनाशचं वय. मग बघा किती होईल, 5 1 5, 14 पंचे 70, 14 त्रिक 42 अधिक 2 म्हणजे अविनाशचं वय 44 वर्ष असेल. किती वर्ष असेल? 44. प्रदीपचं 70, अविनाशचं 44. आता राधाचं काढूया. अविनाशचं वय राधाच्या वयाच्या, अविनाशचं वय राधाच्या वयाच्या किती पट? 5/6 पटीपेक्षा, 5/6 पटीपेक्षा 6ने कमी आहे. कितीने कमी आहे? 6ने. मग बघा आता लक्षात घ्या हे कसं सोडवायचं. आता बघा अविनाशचं वय आहे 44 वर्ष, 5/6 गुणिले राधाचं वय वजा हा 6. पहिले हा 6 इकडे आणा, 44 अधिक 6 बरोबर 5/6 गुणिले राधाचं वय मिळेल, बरोबर. यांची बेरीज झाली 50 गुणिले हा इकडे आणा, हा होईल 6/5 बरोबर. इकडे काय शिल्लक राहील फक्त राधाचं वय, 5 1 5, 5 10 50, 10 गुणिले 6 म्हणजे 60 वर्षे येणार राधाचं वय. राधाचं वय 60 वर्ष, प्रदीपचं वय 70 वर्ष, आणि अविनाशचं वय 44 वर्ष. तिघांची बेरीज किती असेल असा प्रश्न आपल्याला विचारला आहे. 4 4, 7 आणि 4 11 आणि 6 17, 174 वर्ष असेल तिघांच्या वयांची बेरीज. किती असेल? 174 वर्ष तिघांच्या वयांची बेरीज असेल. तर अशा पद्धतीने बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण कोणत्याही स्पर्धा परीक्षेसाठी वयवारी म्हणजेच वयांशी संबंधित असलेले वेगवेगळ्या प्रकारचे उदाहरणं सोडवायचे कसे ते समजून घेतले. काही ठळक महत्त्वाचे मुद्दे लक्षात घ्या. बघा काय काय करायचं वयाशी संबंधित असलेले उदाहरणं सोडवण्यासाठी. च्या पूर्वीचा अर्थ काय होतो? च्या पूर्वीचा अर्थ होतो कमी करणे किंवा गणिताच्या भाषेत वजा करणे. च्या नंतरचा अर्थ काय होतो लक्षात घ्या, मिळवणे म्हणजेच अधिक करणे किंवा बेरीज करणे. पट करणे याचा अर्थ काय होतो? पट करणे म्हणजेच गणिताच्या भाषेत गुणाकार करणे, बरोबर. गुणोत्तर म्हणजे काय? गुणोत्तर म्हणजे दोन संख्यांचा केलेला भागाकार. हे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत वयांशी संबंधित असलेले उदाहरण सोडवण्यासाठी. जर एखाद्या उदाहरणात गुणोत्तर दिलं असेल तर आपल्याला त्या ठिकाणी तिरकस गुणाकार करावा लागतो. वयाशी संबंधित असलेले उदाहरणं सोडवायचे असतील तर आपल्याला गणितीय समीकरणं तयार करावे लागतात. काय तयार करावे लागतात? गणितीय समीकरणं तयार करावे लागतात आणि त्या समीकरणातील एका चलाची किंमत शोधून काढावी लागते आणि त्यावरून आपण एकचल समीकरण सोडवून त्या ठिकाणी वयाशी संबंधित असलेले उदाहरणं सहजपणे सोडवू शकतो. तर अशा पद्धतीने बघा विद्यार्थी मित्रांनो, दोन भागांमध्ये आपण वयवारी म्हणजेच वयाशी संबंधित असलेले काही उदाहरणं बुद्धिमत्तेमध्ये कसे सोडवायचे ते समजून घेतले. अजून काही वेगवेगळ्या प्रकारचे घटक घेऊन आपण पुन्हा भेटू पुढच्या लेक्चरला. परंतु तोपर्यंत लक्षात घ्या एक महत्त्वाचा मुद्दा, आपण कोणताही घटक समजून घेतला तर त्या ठिकाणी आपण लाईव्ह लेक्चरमध्ये काही ठराविक असे प्रश्न समजून घेणार आहोत. सर्वच्या सर्व प्रश्न आपल्याला समजून घेता येणार नाहीत, म्हणून आपलं काम काय आहे विद्यार्थी म्हणून, तर अशाच पद्धतीचे वेगवेगळे प्रश्न शोधणे आणि त्या प्रश्नांचा सराव करणे आणि आपण शिकलेली पद्धत त्या प्रश्नांना सोडवण्यासाठी वापरणे. काही अडचण असेल तर त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या लेक्चरमध्ये काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा, किंवा आपल्याला काही अडचण असेल, एखादं उदाहरण आपल्याला जमत नसेल तर त्या उदाहरणाचा क्लिअर असा फोटो काढून तो आपण व्हॉट्सअपला शेअर करू शकतात आणि आपल्या प्रश्नामध्ये निर्माण झालेली अडचण आपण त्या ठिकाणी सोडवून घेऊ शकतो. फक्त फोटो पाठवताना अत्यंत क्लिअर आणि व्यवस्थितपणे फोटो त्या ठिकाणी पाठवायचा आणि योग्य पद्धतीने प्रश्न असेल तर त्या प्रश्नाचं उत्तर योग्य वेळेनुसार आपल्याला त्या ठिकाणी कळवलं जाईल. आज आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटू पुढच्या लेक्चरला एक वेगळा बुद्धिमत्तेचा घटक घेऊन. तोपर्यंत ओके, बाय.